नमस्कार मंडळी, आज आपण आंब्याचा रस कसा तयार करायचा किंवा काढायचा, आंबे कसे पिळायचे किंवा त्याचे रस कसा काढायचा आणि आंबा कशा प्रकारे विकत घ्यायचा, तो कशा पद्धतीने असला पाहिजे, ह्याबद्दल आपण आज माहिती करून घ्यायची आहे. आणि तो आंब्याचा रस काळा पडू नये यासाठी सुद्धा काही विशेष टिप्स आहेत या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ पहा. तर इथे मी चार अल्फान्सो आंबे म्हणजेच हापूस आंबे घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये एक ते दीड तास किंवा दोन तास भिजत ठेवायचे. तुम्ही जितकं जास्त भिजत ठेवणार तितकी छान त्याला गोडी येते. अशा पद्धतीने आपण आता आंबे पुसून घ्यायचे आणि पिळून घ्यायचे. तर पिळताना आंब्याच्या टोकापासून म्हणजे खालच्या टोकापासून सुरुवात करायची. हळूहळू बोटांनी प्रेस करून गोल गोल फिरवत जायचं आणि अंगठ्याच्या साहाय्याने दाबत जायचं आणि आंबा हा नरम करत जायचा आणि व्यवस्थित वरपर्यंत आंब्याच्या देठापर्यंत आपण बोटाने प्रेस करत राहायचं अलगद पद्धतीने. अशा पद्धतीने आपण जर आंबा पिळून घेतला तर त्याच्यातल्या ज्या रेषा असतात ते मोकळे होतात आणि रसही मोकळा होतो आणि रसही छान जास्तीचा पडतो. तर इथे आता दुस इथे आपण आता दुसऱ्या पद्धतीने आंबा पिळून घेणार आहोत. तर पहिले जास्त जर कडक असेल आंबा तर थोडासा तुम्ही ओट्यावरती किंवा एका सरफेसवरती थोडासा हाताने चोळून घ्यायचा आणि नंतर मग प्रेस करत जायचं. हळूहळू त्याचा रस मोकळा होतो. अशा पद्धतीने आपण आंबा तयार करून घ्यायचा. आता आपण रस काढायचा. तर ह्या रस काढण्याआधी मी हात स्वच्छ धुवून घेतलेले, त्यामुळे कोणी असे वाईट कमेंट यामध्ये करू नये. तर मी हात स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर आंबा असा व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. सगळ्या आंब्यांचा रस काढल्यानंतर आपण त्याच्या कोळी असतात त्यासुद्धा व्यवस्थित पिळून घेणार आहोत, कारण की त्या त्यामध्ये सुद्धा भरपूर रस असतो. अशा पद्धतीने आपण रस काढून घ्यायचा आहे. तर इथे कोणी कोणी हा रस मिक्सरमध्ये फिरवतात, पण मला पर्सनली असं गुठळीदार, रेषेदार, रवाळ आणि छान रसा असा आंब्याचा रस आवडतो. त्यामुळे मी मिक्सरमध्ये काढणार नाहीये, हा फिरवणार नाहीये. मी असाच फक्त रवीने थोडा घोटून घेणार आहे आणि यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर आणि दूध मिसळणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकतात आपण आंबा कशा प्रकारे निवडावा किंवा विकत घ्यावा. तर आपल्याला लगेचच रस काढायचा असेल तर असा सुरकुतलेला आंबा घ्यायचा, जेणेकरून त्याचा रस खूप छान जास्त पडतो आणि गोडही असतो. आणि तुम्हाला एक दोन दिवसात करायचं असेल आंब्याचा रस तर थोडासा तुम्ही कडक आंबे घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण आंब्याची निवड करायची आहे. आता आंब्याचा रस काढून झाला आहे, कोळींचा सुद्धा रस काढून झालेला आहे. त्यामध्ये दूध आणि साखर आपण ॲड करायची, व्यवस्थित छान घोटून घ्यायचं किंवा आपण रवीने छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यात त्या गुठळ्या हलक्याशा मोडल्या जातील.
आणि तुम्ही गरमागरम पुरणपोळी किंवा पुरी बरोबर किंवा नुसताही असा खाल्ला तरी खूप छान लागतो. आंब्याचा रस काळा पडू नये यासाठी सुद्धा मी एक टीप देणार आहे की आपण जे कोळीचा रस काढून कोळी बाजूला ठेवला ना कोय, तर ती एखादी कोय ना या रसामध्ये ठेवायची, जेणेकरून तो रस काळा पडणार नाही. आणि तुम्ही हे भांडं डायरेक्टली फ्रीझरमध्ये ठेवू शकतात, असं बाहेर ठेवू नका किंवा फ्रीजमध्ये ठेवू नका, तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आणि बाहेर ठेवायचाच असेल तर एखाद्या भांड्यामध्ये खाली पाणी ठेवायचं, माठातलं थंडगार पाणी ठेवायचं आणि त्यावरती हे भांडं ठेवायचं, जेणेकरून ते टेम्परेचर त्याचं मेंटेन राहील आणि तो काळपट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आंब्याचा रस बनवलेला आहे आणि तो कसा टिकवून ठेवायचा याबद्दल थोडीशी माहिती घेतलेली आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने आंब्याचा रस काढला जातो, तुम्ही मिक्सरमध्ये फिरवतात की अशाच पद्धतीने हाताने रस काढतात, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.